VRUSHABH AKIWATE यांनी सुद्धा आज बत्तीस किलोमीटरचं अंतर कापून वारकरी दमलेला असताना सुद्धा उभ्या संततधार पावसाच्या सरी साक्षी ठेवून वारकरी संप्रदाय काय आहे, कारण आम्ही कर्नाटकातील आहोत, आम्हाला मराठी कार्यक्रम काही माहीत नसतं, आम्ही सीमा भागातील आहोत, तरी पण दोन मिनिटात जी व्यक्ती जाहिरात लावू शकते, आपलं बॅनर उभा करू शकते, तिच्यात काहीतरी दम असेल हे तरुणांनी जाणून त्या कार्यक्रमाला थोडंसं प्रतिसाद दिल्यानंतर हा कार्यक्रम उत्तरोत्तर एक आनंदाच्या वर्षावात वरुण वरुण राजाची हजेरी आणि आतून हृदयातून फुटणार हे आमचं काळीज तुटणारी भाषा सगळं काही विसरून या वाटेवरचं ओझं विसरून वृषभदादांनी फार छान म्हणजे फार छान आम्हाला थोडंसं विसरण्याचा प्रयत्न केलेला आहे. याच कारणात त्यांचं अंतःकरण सुद्धा भरून आलं आणि त्यांनी आपल्याला मार्गदर्शन करताना एक वृषभदादांनी सांगितल्याप्रमाणे एक हास्य सम्राट आज कर्नाटकाला मार्गदर्शन करतोय. आमच्या कर्नाटकातील या सर्वच कन्नड भाषिकांना एक प्रफुल्लित तुटकी मुडकी आम्हाला मराठी भाषा कळते, पण ते फार छान आमचं हृदय जिंकलेलं आहे. आणि आम्हीही येणाऱ्या संकट आयुष्यामध्ये आम्हाला जेव्हा जेव्हा संकट येतील या दानोळी सागर दानोळी दादांचं आम्हाला स्मरण होईल, कारण कुठं तर आम्हाला इथं या वारीत हसायला शिकवलंय. मग सागर दादा असतील किंवा वृषभ आकिवाटे असतील, एक पांडुरंग म्हणल्यास काही ठरणार वावगं ठरणार नाही. एवढे बोलून त्यांना उत्तरोत्तर अशीच प्रगती मिळत जाऊ, याही पेक्षा जास्त मानांकित पदकं मिळवून त्यांनी गरिबांची सेवा करावी. दिन दोन तासापूर्वी घडलेला प्रसंग प्रत्येकाने आठवावा. दोन तासापूर्वी पूर्वी दोन तासाच्या पूर्वी सदुंजी शिंदे ज्यावेळी पडला त्यावेळी प्रत्येकाने आठवण आपण काय केलंय, आपण काय केलं नाही, ह्या मुलांनी जाऊन त्याला परत उभा केलंय, तर हिथंच विठ्ठल आहे. प्रत्येकाने गावात सांगावं जिवंत आहे, त्याची अवस्था बघून कुणी जर खरोखर देवाला साकडं घातला असेल तर या मुलांनी काढले. कारण बाबाला मी घरात नाही इथून आणले, बाबा तू बसवायचं काम कर. व्यक्ती घराकडे चालली होती, व्यक्ती परत आलेली आहे. हा काही छोटा छोटं उदाहरण नाही आहे. प्रत्येकाने डोळ्यात तेल घालावं. भरपूर लोक म्हणजे नव्याण्णव टक्के लोक त्याला, मी सुद्धा जाणार होतो पण मी समोर गेलो नाही, मी सुद्धा समोर गेलो नाही, कारण ती अवस्थाच नव्हती ती समोर बघणाऱ्यांची. प्रत्येकानं पाठ फिरलेली आहे, पण निसर्गानं नाही, त्या माऊलीनं नाही, त्या विठ्ठलानं नाही. चांगल्या मनाने मी सांगतोय, वृषभदादांना रोज युट्यूबवर बघतोय. माझा सतरा वर्षाचा चिरंजीव रोज एक प्रोग्राम बघतोय त्यांचा. आम्हाला त्यांचा कमर्शियल कार्यक्रम, स्टेजवर इंडोर कार्यक्रम आहे त्यांचा, असं जतन कार्यक्रम करणारी व्यक्ती नाही आहे. पण योगायोग असा आहे, दोन तासापूर्वी आमच्या गळ्याला सुरी होती, पण दोन तासानंतर विठ्ठलानं आम्हाला हसवलेला आहे आणि हसवण्यासाठी कोणाला तरी पाठवलेला आहे. धन्यवाद वृषभदादांनी दिलेले आहे आम्हाला थोडंसं क्षणभर दोन तासापूर्वीचा खरोखर देवाने गाठ घातलेले आहे. आम्ही आज विसरलो आहोत आणि देवाने परत आम्हाला हसवलेलं आहे. नाहीतर प्रत्येक दोनशे पन्नास लोकांवर कारभार आमच्या स्वतःला काय तर झाला असतं तर. ठीक आहे.